लग्नाच्या पहिल्याच रात्री माझ्या नवऱ्याच्या सहा मित्रांनी रात्रभर माझी. अद्वैत, तू नको घाबरूस, ये माझ्या घरी, आईबाबांशी बोल, ते आपल्या लग्नाला नक्कीच होकार देतील. प्रज्ञा अद्वैतला समजवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैत खूप घाबरलेला असतो. अद्वैत म्हणतो, नाही देणार ते होकार, माझ्यासारख्या अनाथ मुलाला कोण आईबाप त्यांची मुलगी देतील. प्रज्ञा म्हणते, तू अनाथ आहेस, यात तुझी काय चूक? तुझे आईबाबा, तुझं कुटुंब तुझ्याबरोबर नाहीये, परंतु किती कर्तबगार आहेस तू. अनाथ आश्रमात मोठा झाला, शिकलास, चांगली नोकरी मिळवली. तुझ्यासारखा मुलगा मला शोधून सुद्धा सापडणार नाही. कशाचंही व्यसन नाहीये तुला. आईबाबांना नक्कीच तू खूप आवडशील आणि ते आपल्या लग्नाला होकार देतील, नको काळजी करू. असं म्हणून प्रज्ञा अद्वैतचा हात हातात घेते आणि म्हणते, तू म्हणतोस ना, तुझा हात हातात घेतला की मला जगाशी लढण्याची ताकद मिळते. आता तुला फक्त माझ्या आईबाबांशी येऊन बोलायचंय, तू नको काळजी करू, चल आपण आत्ताच जाऊया. अद्वैतला थोडी हिंमत येते. अद्वैत आणि प्रज्ञा घरी पोहोचतात. तेव्हा प्रज्ञा आईबाबांना म्हणते, मी तुम्हाला अद्वैतबद्दल सांगितलं होतं ना, तो हाच आहे. प्रज्ञाचे आईबाबा खूप सिरियस चेहरा करतात. बाबा मोठ्या आवाजात अद्वैतला विचारतात, काय करतात तुझे आईबाबा? अद्वैत खूप घाबरतो, तो ततफफ करू लागतो. तर प्रज्ञाचे आईबाबा आणि प्रज्ञा हसू लागतात. हे सगळे का हसताय तेच अद्वैतला समजत नाही. प्रज्ञा अद्वैतला मिठी मारते आणि म्हणते, बाबा किती घाबरवलं त्याला, पहा चेहरा कसा झालाय त्याचा, खूप साधा भोळा आहे बिचारा माझा अद्वैत. प्रज्ञाचे बाबा म्हणतात, खरंच I am sorry अद्वैत, आम्ही तुझी चेष्टा करत होतो. प्रज्ञाने आम्हाला तुझ्याबद्दल सगळं सांगितलंय, परंतु नवीन नात्याची सुरुवात थोडी चेष्टा मस्करीने व्हायला हवी, म्हणून मी तुला असं घाबरवण्याचा प्रयत्न केला. अद्वैतचा जीव भांड्यात पडतो. तो म्हणतो, खरंच मी तर खूप घाबरलो होतो. मला वाटलं माझं सत्य समजल्यावर तुम्ही या लग्नाला होकार देणार नाही. प्रज्ञाची आई म्हणते, बेटा तुझे आईबाबा या जगात नाहीत, तू अनाथ वाढला, यात तुझी काय चूक? परंतु तेथे राहून सुद्धा तू इतका शिकलास, संस्कारी आहेस, चांगलं काम करतोस, ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. नाहीतर आजकाल चांगल्या घरातील मुलंसुद्धा अशी नसतात. प्रज्ञाचे बाबा म्हणतात, प्रज्ञा मॅडम आणा सगळ्यांसाठी गोडधोड, तुमच्या लग्नाला आम्ही होकार देतोय. अद्वैत आणि प्रज्ञाला खूप आनंद होतो आणि पुढील काही दिवसात या दोघांचं लग्न होतं. लग्न समारंभ घरच्या माणसांमध्ये होतो. आई बाबांचा निरोप घेताना अद्वैत आणि प्रज्ञा दोघेही इमोशनल होतात. दोघे घरी जायला निघतात. प्रज्ञा म्हणते, अद्वैत मी खूप एक्सायटेड आहे तुझ्या घरी यायला. आपण दोन वर्षांपासून एकमेकांना ओळखतो, परंतु तू कधीच मला तुझ्या घरी नाही नेलंस. माझं घर छोटं आहे, पाहण्यासारखं काही नाही असं नेहमी म्हणायचा तू.
परंतु आता तेच आपलं घर असणार आहे. आपलं घर कितीही छोटं असलं तरी तो आपला स्वप्नांचा महाल असेल. तेथे आपण आपला संसार खूप सुंदर फुलवू. प्रज्ञा घरी जायला खूप एक्सायटेड असते, परंतु अद्वैत खूप टेन्शनमध्ये असतो. आता घरी गेल्यावर प्रज्ञाला सगळं सत्य समजेल, मग काय होईल? लग्नाच्या पहिल्या दिवशी तर ती घर सोडून जाणार नाही ना? आपलं लग्न संसार तर मोडणार नाही ना? अशी भीती त्याला वाटत असते. अद्वैत आणि प्रज्ञा घरी पोहोचतात. प्रज्ञा म्हणते, चल लवकर, घरी कुणी नसेल ना? सगळी गृहप्रवेशाची तयारी मलाच करावी लागेल. की चित्रपटात दाखवतं तसं तू आधीच सगळं करून ठेवलंय? घराला कुलूप लावलेलं असतं. अद्वैत घराचं कुलूप उघडतो. अद्वैत आणि प्रज्ञा घरात प्रवेश करतात. हे घर म्हणजे दोन रूमची एक छोटीशी खोली असते, एक हॉल, एक किचन आणि छोटंसं वॉशरूम. प्रज्ञा म्हणते, अद्वैत असा का चेहरा केलाय? मला माहिती आहे तू लाजतोयस. तुला वाटतंय की प्रज्ञाला मी अशा कशा घरात आणलं, घर किती छोटं आहे, येथे ती कशी ॲडजस्ट करेल? परंतु काळजी करू नको, तुझं प्रेम आहे ना, मी सगळं ॲडजस्ट करेल आणि मला खात्री आहे तू लवकरच माझ्यासाठी मोठं घर खरेदी करशील, माझी सगळी हौस करशील. हो, पण हा घागरा मला खूप टोचतोय, खूप जड आहे, मी चेंज करून येते, मग पुढे पाहू काय करायचं. असं म्हणून प्रज्ञा अद्वैतला डोळा मारते आणि वॉशरूमचा दरवाजा उघडते. तर तिला जबर धक्काच बसतो, कारण वॉशरूममध्ये चक्क सहा मुलं असतात. प्रज्ञा जोरात किंचाळते, तर ही मुलंसुद्धा जोरात ओरडतात. अद्वैत डोळे बंद करून घेतो, त्याला याचीच भीती असते. प्रज्ञा म्हणते, अद्वैत आतमध्ये चोर आहेत, एक दोन नाही तर चक्क सहा चोर. अद्वैत म्हणतो, थांब मी पाहतो. तो वॉशरूमजवळ येतो आणि म्हणतो, या सगळे बाहेर. एक एक करून हे सहाही जण बाहेर येतात. प्रज्ञा म्हणते, आत्ता पोलिसांना फोन कर, यांना पोलिसांच्या हवाली कर. ही मुलं म्हणतात, आम्ही चोर नाही, अद्वैतचे मित्र आहोत. अद्वैत म्हणतो, हो ते माझे मित्र आहेत. प्रज्ञा म्हणते, अच्छा, आत्ता माझ्या लक्षात आलं, ते सगळे आपल्याबरोबर प्रँक करायला आलेत ना, चांगलंच घाबरवलं तुम्ही मला. अजून काय काय करून ठेवलंय घरात? मित्र तर असतातच लग्न झाल्यावर अशी चेष्टामस्करी करायला, पण आता मी खूप थकले, आता आम्हाला आराम करू द्या, तुम्ही जा इथून. परंतु हे मित्र जागचे हलतच नाही. प्रज्ञा म्हणते, आता काय झालं, तुम्हाला पण येथेच थांबायचंय का? तुम्हाला माहिती आहे ना आज आमची लग्नानंतरची पहिली रात्र आहे, हवं तर तुम्ही उद्या सकाळी या, तुमच्यासाठी मस्त नाश्ता बनवते मी, पण आता जा. प्रज्ञाने एवढं सांगूनही हे मित्र हलत नाहीत. प्रज्ञा म्हणते, अद्वैत तूच यांना समजावून सांग ना, हे का जात नाहीये, हे तर येथेच थांबले आहेत. अद्वैत एक शब्द बोलत नाही. प्रज्ञाला काहीच कळत नाही. प्रज्ञा म्हणते, बस झाली आता चेष्टा, मी खूप थकले, ठीक आहे थांबा तुम्ही, तोपर्यंत मी चेंज करून येते. असं म्हणून प्रज्ञा वॉशरूममध्ये जाते. अद्वैतचे मित्र त्याला म्हणतात, आता आम्ही घर सोडून जायचं का? तू तर म्हणायचा की आपण आयुष्यभराचे साथीदार आहोत, आज लग्न झालं तर मित्रांना विसरला का? तुला सांगून ठेवतो, आम्ही कुठेही जाणार नाही. अद्वैत डोक्याला हात मारून घेतो, त्याला काय करावं ते समजत नाही.
प्रज्ञा चेंज करून येते आणि या सहा जणांना पाहून म्हणते, तुम्ही अजून येथेच आहात का? तुम्ही खरंच जा, उद्या सकाळी या, तुमच्यासाठी छान नाश्ता बनवते. अद्वैत तू सांग ना यांना. अद्वैत म्हणतो, सॉरी प्रज्ञा, हे कुठेही जाणार नाहीत. हे ऐकून प्रज्ञाला मोठा धक्काच बसतो. प्रज्ञा विचारते, हे काय बोलतोयस तू? ते कुठे जाणार नाहीत, मग येथेच थांबणार का रात्रभर? अद्वैत म्हणतो, हो असंच आहे, कारण हे फक्त माझ्या एकट्याचं घर नाहीये, आम्ही येथे सात जण राहतो, सगळेजण या घराचं रेंट देतात. हे ऐकून प्रज्ञाला मोठा धक्काच बसतो. तिचा विश्वासच बसत नाही. प्रज्ञा म्हणते, हे काय बोलतोयस तू? मग तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? मी माझ्या बाबांना सांगून एखाद्या वेगळ्या फ्लॅटची व्यवस्था केली असती ना, आपण वेगळे राहिलो असतो. अद्वैत म्हणतो, ते माझ्या तत्वात नाही बसत. प्रज्ञा, मी तुझ्या बाबांकडून कोणतीही मदत घेणार नाही. प्रज्ञा चिडून म्हणते, मग तुझ्या सहा मित्रांबरोबर मी येथे राहायचं का? हे तुझ्या तत्वात बसतं का? तेवढ्यात अद्वैतचा मित्र पुढे येतो आणि म्हणतो, वहिनी प्लीज त्याच्यावर चिडू नका, त्याची यामध्ये कोणतीही चूक नाहीये. त्याने आम्हाला महिनाभर आधी सांगितलं होतं की तुमची वेगळी व्यवस्था करा, पण आम्हाला कोणालाही नोकरी नाहीये, आम्ही नोकरी शोधतोय, पैसे नसल्यामुळे ते जमलं नाही. आता या घराचे पैसे अद्वैतच देतोय, खूप चांगला आहे तो, म्हणून त्याने आम्हाला या घरात ठेवलंय. तुम्ही त्याच्यावर रागावू नका. तुम्ही आम्हाला फक्त दोन दिवस द्या, आम्ही आमची काहीतरी व्यवस्था करतो, तुम्हाला नाही त्रास देणार. प्रज्ञाला या सगळ्यांची दया येते. तिला समजतं की चांगली मुलं आहेत. प्रज्ञा म्हणते, ठीक आहे, तुम्ही राहू शकता येथे, पण आता आम्ही दोघांनी काय करायचं? अद्वैतचा दुसरा मित्र म्हणतो, वहिनी तुम्ही काळजी नका करू, आज हा तुमचा हनीमून स्वीट आहे, आम्ही आजचा दिवस रेल्वे स्टेशनवर जाऊन थांबू, तुम्ही करा एन्जॉय. असं म्हणून हे सगळे मित्र निघून जातात. अद्वैत प्रज्ञासमोर कान पकडतो आणि म्हणतो, I am really sorry, मला तुला आधी सांगायला हवं होतं. प्रज्ञा म्हणते, जाऊ दे रे, गोड आहे सगळे, परिस्थिती माणसाला असं मजबूर करते, आपण नाही त्याचा विचार करायचा तर कोण करणार? एका माणसाने दुसऱ्या माणसाचा विचार करायचा असतो. ते जाऊ दे, आज आपली फर्स्ट नाईट आहे, त्याचा सदुपयोग करू. असं म्हणून ती अद्वैतला घट्ट मिठी मारते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रज्ञा झोपेतून लवकर उठते, सगळं नीट आवरून ठेवते आणि अद्वैतच्या मित्रांसाठी नाश्त्याचे अनेक प्रकार बनवते. दरवाजा वाजतो, अद्वैत दरवाजा उघडतो तर सगळे मित्र त्याची चेष्टा मस्करी करू लागतात. प्रज्ञा म्हणते, पहा मी तुमच्यासाठी काय काय बनवलंय. हे सगळे मित्र आतमध्ये येतात तर खाण्यासाठी एवढे पदार्थ पाहून त्यांना खूप आनंद होतो. अद्वैत, प्रज्ञा आणि हे मित्र खाण्यावर मस्त ताव मारतात आणि म्हणतात, वहिनी आम्ही दुसरीकडे जरी राहायला गेलो तरी तुमच्याकडे रविवारी नाश्त्यासाठी येत जाऊ बरं का? प्रज्ञा म्हणते, आनंदाने या, मी सगळं करेल तुमच्यासाठी. त्यानंतर पुढील काही दिवसांमध्ये हे मित्र त्यांच्यासाठी वेगळी रूम शोधतात. पुढील काही वर्षात सगळ्यांची लग्न होतात, सगळे आपापलं मोठं घर खरेदी करतात. परंतु प्रज्ञा, अद्वैत आणि त्याच्या मित्रांना लग्नाच्या पहिल्या रात्रीचा तो अनुभव नेहमीच लक्षात राहतो. आवडली का आजची गोष्ट?
नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लग्न.